Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. ही आपली ना रानभाजी आहे गावची. तर तुम्ही लोकांनी पानावरून ओळखले असेल कोणती आहे ती. तर ही सुरणची भाजी, सुरण असतो ना आपला, त्याच्या पानाची भाजी आहे. तर ही कोवळी भाजी आहे, गावची भाजी आहे ही. आणि इथे सुरणच्या भाजीसाठी मी काय काय घेतलेलं आहे बघा. इथे हिरवी मिरची घेतलेल्या आहेत 3-4, लसूण 5-6 टेचून घेतल्या आहेत, एक मोठा कांदा घेतला आहे आणि ही चण्याची डाळ मी भिजवली होती बघा. तर आता आपण दाखवूया, मी तुम्हाला चिरून दाखवते. भाजी चिरायची आपल्याला बारीक. हे जास्त काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यात ही भाजी मस्तपैकी आणि छान टेस्टी होते. तर ना बाहेर ना पाऊस जोरात चालू आहे आणि मी तुम्हाला दाखवते भाजी चिरायची. त्याच्या आधी मी ना कोकमचं जरा पाणी लावून घेतलं, कारण ह्या भाजीला ना खाज उठते. तर मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं ना हे पण टाकणार आहे, आमचूर पावडर किंवा कोकम टाकणार आहे, कारण भाजी थोडीशी खाज असते, सुरणला असते ना, तर मग ह्या पानांना पण थोडी असते, जास्त नसते, पण ही भाजी खायला खूप छान लागते आणि ही औषधी भाजी असते. तर मी अशी आपली ही भाजी हे बघा बारीक चिरून घ्यायची आपण. हे बघा अशी हिला बारीक चिरून घेते मी. मी कोकम पाणी आधीच लावून घेतलेलं आहे हाताला, कारण खाज उठते म्हणून ना. हे बघा आता गावी पावसामध्ये ह्या अशा रानभाज्याच असतात खाण्यासाठी वगैरे, आणि घराच्या आजूबाजूला असतात पेवग्याची भाजी वगैरे, ह्या सगळ्या आजूबाजूला असतात भाज्या. त्याच्यामुळे गावी लोक पावसामध्ये आता ह्या भाज्या श्रावणात असतात, तर लोक हेच भाज्या खातात, रानभाज्याच खातात आणि औषधी असतात ह्या रानभाज्या सगळ्या. ही पण गावचीच आहे, मिस्टर गेलेले गावाला तर तेव्हा ते घेऊन आले होते. तर बघा अशी आपली ही भाजी सगळी मी चिरून घेते इथे. ही 5 ते 10 मिनिटामध्ये आपली भाजी होऊन जाते. 10 मिनटं पण नाही लागत, 5 ते 6 मिनिटात भाजी आपली होऊन जाते व्यवस्थित. ह्याच्यात चण्याची डाळ घातली ना की आणि खूप छान लागते, म्हणून मी चण्याची डाळ थोडीशी मी 2 टेबलस्पून घेतलेली, ती भिजत घातली होती. ही भाजी आपली अशी ही मोठी मोठी पानं असतील तर ही अशी घेऊन आपण ही अशी भाजी चिरून घ्यायची आहे सगळी. इथे मी आता कढई ठेवली आहे, आपलं हे तेल टाकून घेते. इथे आता आपली पहिली लसूण, मिरची जरा तेलात हे करून घ्यायचं. हे बघा, आता कांदा थोडासा ना गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून घेतला आहे, तरी मी डाळ टाकते इथे. ती पण 2 मिनटं चांगली तेलात आपण परतून घ्यायची आहे जरा. आणि ह्याच्यात खोबरं पण टाकायचं आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं नाही, ओलं खोबरं किसलेलं आपलं. थोडीशी ते हळद, हळद पण चांगली परतून घ्यायची आपल्याला. आणि आपली ही व्यवस्थित अशी परतून घ्यायची, व्यवस्थित परतून घ्यायची.
आणि ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते 2 मिनटासाठी. वाफेवर आपल्याला हे करून घ्यायची आहे. त्याच्यात मी 2 कोकमं जरा अशी टाकते. जरा मीठ टाकायचे चवीपुरतं भाजी. थोडंसं 1 टेबलस्पून एवढं, जरासं 2 टेबलस्पून एवढं पाणी टाकलं. नंतर परत आपण झाकण हे करून ठेवायचं. आपली भाजी इथे ऑलमोस्ट झालेली आहे. आता थोडंसं मी इथे खोबरेल तेल टाकते, सॉरी, कारण आम्ही गावी ना खोबरेल तेलामध्येच करतात भाजी, जरा छान लागते पालेभाजी. तर खोबरेल तेल टाकलं आहे थोडंसं, लास्टला टाकायचं थोडंसं. आणि थोडीशी आपली इथे खोबरं, खोबरं आम्हाला सगळ्या भाज्यांमध्ये लागतं. तर हे बघा, आपली मस्तपैकी ते ही भाजी झालेली आहे. ही तुम्ही भाजीबरोबर, ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तिखट डाळ भात तोंडी लावण्यासाठी ही भाजी खाल्लात तरी खूप छान लागते. तर चला, ही आपली भाजी झाली. गॅस इथे मी बंद करते. मस्तपैकी आपली व्हेज सुरणाच्या पाल्याची भाजी झालेली आहे छानपैकी. हे बघा, गरम गरम वाफ अशी मस्तपैकी. तर सर्वांनी या जेवायला. आणि अशी ही भाजी बाजारात मिळते, तुम्ही करून बघा. त्याचे लांब लांब देठ नाही घ्यायचे, मी फक्त पानं घेतली आहेत आणि ती व्यवस्थित धुवून ठेवलेली आणि स्वच्छ बारीक चिरून घेतली आहे. एक मोठा कांदा, 4-5 हिरव्या मिरच्या, 6-7 लसूणच्या पाकळ्या असं घेतल्या आणि 2 कोकम तोडून टाकलेत. हे बघा, कारण जेणेकरून खाज खवखवू नये घशामध्ये म्हणून. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद, बाय.